चिरंजीव चिन्मयचे केळवण. सो गाईज, मी तयार झालेली आहे आणि केसांना तर काही नाही, आपण आता पिन लावून घेतली आहे. चला चला चला, आलेत का सगळे? आले का? जोशी मंडळी आली का? या भाऊ या. चल चला, सगळेजण आलेत. आणि आता घरात चिनू बाहेर हो. हा. हो, नक्की नक्की.
आता हात लावायचा नाही कशालाच आणि बस म्हटल्याशिवाय बसायचं नाही जेवायला.
सगळ्यांची शूटिंग करतो आहे. हे घरात आहेत आता हे.
आपण वेळेचं काम करतो उभं राहून, आपल्याला जमते.
नाही नाही, पान नाही. त्यांना ताट आहे. प्रथमेश आणि चिन्मयला ताट.
छोटं वडा वडा.
सगळ्या गोष्टी अगदी थोड्या थोड्या. हा? हो काकू, काय भूक लागली का? चला, आमचं सगळं वाढून झालंय. आता फुलांची रांगोळी म्हणजे अशी साधी सिंपल काढली आहे. त्याला मी काय हे मोत्याची आहे ती लावून दिली. बसणारे बिचारे पोरं बसून गेले, त्यांना जेवायचंय आता. चला चला, पटकन औक्षण करायचंय आणि मग जेवण आहे.
चला सावकाश जेव. सगळेजण सावकाश जेवा.
काय करणार?
काकू आरामशीर जेवा. थोडी काही गडबड आहे का? काही गडबड आहे का? हो, लाव ना, लाव, लाव, लाव बेटा.
खाऊ घे त्याच्यावर एक घास.
हो बेटा, काय?
हो.
कोंबडा शंभू.
कुठे गेला चिनू दादा? बसला का?
हो, झालं. पंखा लावायचा का?
चांगलं आहे का सगळं? चांगलं आहे, छान छान, वा वा.
आवडीचा असला की त्याला काही वांधा नसतो.
चला बसा प्रथमेश.
हो, गरम होतंय. लावला लावला लावा.
हो, पंखा लावा.
दादा, तुम्हाला लागलं तर सांगा तसं. बाबा, आजोबा याला म्हणा ना. हा तो म्हणतो मी राहिलो. काय खातोय तू सांग त्यांना.
शंभू महाराज.
पुरणपोळी आहे, पुरणपोळी खाऊन घ्या. हा, वंदाजीने केली आहे पुरणपोळी. हे जण जेवायला बसलेत.
दोन्ही हात खराब केले.
आणि शंभूही बसलाय आता. शंभू, नीट कर. हा, जंप. दुसरी पंगत बसलेली आहे प्रांजल आणि प्रांजलच्या बहिणी. हो, मोठी काकूर आली होती चिन्मयची. आणि आमच्याकडे तिघं काका बसले, पप्पा, दोघं काका, स्वप्नील दादा आणि ते अंकुरचं ये ताटे येतोय अंकुर. आणि या प्रांजलच्या बहिणी आहेत तिघं आणि ती चौथी आणि प्रांजल पाचवी. आता पडलं ते चिटकवलं ना वाला. शंभू, शंभू बघा कसा मोबाईल पाहून राहिला बाहेर बसून. एका ठिकाणी बसावं म्हणून मोबाईल द्यावा लागलाय. चला, आता सगळेजण जेवतात ते. आता करा.
बसून घ्या तिथे, म्हणजे तुम्हाला नमस्कार करतो.
चला.
आई, या इकडे.
चला, आलो आलो, नमस्कार करतो.
सगळ्यांनी लवकर या.
लवकर म्हणजे किती वाजता?
1 तारखेला.
चालेल चालेल, येऊ. 1 तारखेला पहाटे. 1 तारखेची पहाट तुमच्याचकडे.
आपल्याकडे पहिला.
चालेल.
हो 10 तारखेपर्यंत.
बटू.
तुमचे केळवण अशी रांगोळी काढली होती, बट्टी आता सगळ्यांच्या ह्याच्याने पुसली गेली आहे. आप्पा आणि आप्पाचा लेवक झाली का जेवण? चालू आहे, जेवा. दमा शंभू, तू काय खातो सांग, नीट सांग, नीट सांग. हा, खाऊन घे, खाऊन घे. ताट आता वाढलेला आहे, याच्या खाली आहे गुळ पोळी, तिळगुळाची पोळी आणि वरण भात माझा घ्यायचा राहिलाय, बाकी सगळं घेतलंय. आणि आता कल्पना काकू, आई, मी आणि दोघी काकू, आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत. या तुम्ही पण जेवायला. मी बाबांच्या घरून आलेलो आहोत आणि आता 11:30 झालेले आहेत. सगळेजण असले की खूप छान वाटत असतं. आमच्याकडे कीर्तिताईचा मुलगा चिन्मय आणि त्यांची जाऊ गायत्रीताई, त्यांचा मुलगा प्रथमेश, या दोघांची मौंज आहे. तर त्यासाठी आज सगळ्यांना केळवणासाठी बोलवलं होतं. खूप छान केळवण झालं आणि काही दिवसातच तुम्हाला मुंजेचे पण व्हिडिओ बघायला मिळणार आहे. सो माझ्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.